ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. शिरोळ गणेशनगर नाना कॉम्प्लेक्स येथे महिला दिन साजरा. गेम्स, डान्स बरोबरच आरोग्याविषयी दिली माहिती. गणेशनगर शिरोळ येथे दोन हजार तेरा पासून महिला दिन विविध उपक्रमांनी साजरा केला जातो. गेल्या वर्षी याला चांगला प्रतिसाद मिळाला म्हणून यावर्षी नाना कॉम्प्लेक्स येथे सौ यशोधरा गोरे व सौ राजश्री माने यांनी मोठ्या प्रमाणात महिला दिनाचं आयोजन केलं होतं. या कार्यक्रमाला सुमारे साठ ते सत्तर महिला उपस्थित होत्या. महिलांच्या मनोरंजनासाठी गेम्स, डान्स बरोबरच आरोग्याविषयी माहिती देण्यात आली.
कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ यशोधरा गोरे यांनी केलं. यावेळी डॉक्टर मनोज मुळे, डॉक्टर सौ पायल माने, डॉक्टर सौ अश्विनी पाटील यांनी महिलांच्या आरोग्याविषयी खूप मोलाची माहिती दिली. यावेळी घेण्यात आलेल्या डान्स स्पर्धेत कविता माने, प्राजक्ता माने तर फॅशन शो बाईपण भारी देवा नाचू कशी यामध्ये सपना हुग्गे, कल्पना ढवळे, उमा लांडगे, प्रिया शिंदे यांनी सुंदर सादरीकरण केलं. तसेच तेजस्विता पाटील, आर्या माने, उमा लांडगे यांनी महिला दिनानिमित्त माहिती सांगितली. या प्रसंगी सिनियर सिटीजन म्हणून Kondekar madam, Landge madam, Mangal Dhawale, Patil madam, Ravan madam, Vijaymala Patil यांचा सत्कार केला. यावेळी सर्वात आकर्षक झालेल्या बेस्ट वुमन ऑफ गणेशनगर खेळात उमा लांडगे या विजयी झाल्या. शेवटी अंताक्षरी घेण्यात आली. यात सर्व महिलांनी सहभाग घेतला होता. महानकार्य न्यूजसाठी संध्या गावडे, शिरोळ.